अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुचरित्र पारायण कसं करायचं ते मी तुम्हाला आज सांगते. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. हा ग्रंथ साधा नसून देवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादी आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्र पारायण पारायण करताना आपलं मन अगदी शुद्ध अंतकरणाने ठेवून मग पारायण करायचं. गुरुचरित्र पारायण पारायणाला जेव्हा तुम्ही बसणार असाल तेव्हा सांगत प्रार प्रारंभ हा शक्यतो शनिवारी करावा आणि सांगताही शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी म्हणजे तुम्ही जेव्हा पारायणाला बसणार आहात त्याच्या आदल्या दिवशी एक गाय आणि चार कुत्रे यांना गव्हाच्या पिठापासून पोळी बनवून त्याचा नैवेद्य दाख म्हणजे त्यांना खाऊ घालायचं आपण. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण पारायणाला बसल्यावर आपलं तोंड हे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. वाचण्यापूर्वी श्री दत्त महाराजांच्या फोटोची आणि ग्रंथाची पूजा करून एक माळ गाय गायत्री मंत्र आणि आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराज महाराजांच्या मंत्राचा जप करावा व गणपती अथर्वशीर्ष वाचून ग्रंथ वाचायला सुरुवात करावी. हे रोज बाराच्या अगोदर किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर मग सक साडेबारानंतर तुम्ही वाचू शकता, पण रोज एकच टाईम ठेवा, सकाळीच वाचा. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पहाटे पण वाचू शकता, पण बारा ते साडेबारा या दरम्यान महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे तेव्हा ग्रंथ वाचू नका, कोणतीच सेवा करू नका. तुम्ही दुपारी पण वाचू शकता. गुरुचरित्र पारायण हे कोणी कोणी सात दिवसांचं करतं, नऊ दिवसांचं करतं, अक अकरा दिवसांचं पण करता येतं किंवा नऊ गुरुवार पण करता येतं. नऊ गुरुवार कसे करायचे ते पण तुम्हाला जर पाहिजे नसेल तर मला कमेंट करा, मी तो पण व्हिडिओ बनवते, ते पण छान असतं. किंवा मग सात दिवसाचं पण पटकन होतं. नऊ नऊ गुरुवार म्हणजे तुम्हाला जवळजवळ दोन दोन महिने आणि म्हणजे अडीच महिने जाऊ शकतात. आणि महिलांना म्हटल्यावर मग मासिक धर्म वगैरे मग ते खूप लांबत जातं. शक्यतो तुम्ही सात दिवसांचं करा, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही येत. पारायणाला बसल्यावर बाहेरचं अन्न खाऊ नका, परान्न पण घेऊ नका, गावची वे वेस जी असते ती ओलांडू नका, कुठेच जाऊ नका. आणि ब्रह्म ब्रह्मचर्या पाळायचे आहे. तुम्हाला चटईवर झोपायचं आहे पूर्ण तुमचं पारायण होतोपर्यंत. आणि उपवास वगैरे करायचे नाहीत, फक्त एकाच धान्याचं तुम्ही खाऊ शकता पूर्ण पारायण होतोपर्यंत. म्हणजे जर गव्हाचं खाणार असेल तर दूध चपाती तुम्ही खाऊ शकता, डाळींचं खायचं नाही. कडक नियम आहेत गुरुचरित्र पारायण करताना.
डाळीचं खायचं नाही आणि एकच धान्याचं तुम्ही खाऊ शकता. दूध चपाती शक्यतो खा आणि तोच नैवेद्य महाराजांना पण दाखवा. असं पूर्ण सात दिवस करायचं. पूर्ण सात दिवस दोन वेळेस जे आपण खाणार आहोत म्हणजे दूध चपातीच खा, पण ते दूध चपातीचंच नैवेद्य महाराजांना दाखवायचा पूर्ण सात दिवस. आणि जेव्हा आपली सांगता असणार आहे म्हणजे पारायणाचं जे उद्यापन असतं तेव्हा नैवेद्य किती करायचे ते सांग नैवेद्य किती करायचे ते पुढे सांगते मी, पण अध्याय किती रोज वाचायचे किंवा किती रोज पठण करायचे ते अगोदर सांगते. पहिला दिवस अध्याय एक ते नऊ, दुसरा दिवस अध्याय दहा ते एकवीस, तिसरा दिवस बावीस ते एकोणतीस आणि चौथा दिवस अध्याय तीस ते पस्तीस आणि पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडोतीस आणि सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न. असं पूर्ण सात दिवस असं पठण करायचं तुम्ही. आणि आता नैवेद्य किती दाखवायचे ते सांगते. सांगतेच्या दिवशी असं दत्त महाराजांना, तुमची कुलदेवता श्री स्वामी समर्थ महाराजांना आणि श्री गुरुचरित्र ग्रंथाकरता एक एवढे नैवेद्य करायचे. आणि गुरुचरित्र ग्रंथाला तुम्ही जो नैवेद्य दाखवणार आहात तो नैवेद्य तुम्हीसुद्धा खाऊ शकता किंवा मग गाईलासुद्धा खाऊ घालू शकता. असं करायचे आणि क कडक नियम पाळायचे. आणि मेन म मुद्दा की ताईंनो, तुम्ही तु म्हणजे तुम्हाला असं नाही सांगत मी, अशी भीती नाही दाखत दाखवत की कडक आहे खूप, पण खूप छान अनुभव येतो, करून बघा. कडेकोट आपले नियम पाळायचे सगळे आणि मेन आपलं कर्म पण चांगलं ठेवायचं. कोणाला वाईट वगैरे काही बोलायचं नाही ह्या कालावधीमध्ये, म्हणजे कधीच नाही बोलायचं, पण ह्या कालावधीमध्ये एकदम आपलं अंतःकरण शुद्ध असावं तरच आपल्याला अनुभव मिळतो. एकदा करून बघा, खूप छान अनुभव येतो. आणि माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.